गेले द्यायचे राहुनी. काही माणसं देवाचे अवतार असतात की माणूस देवरूपात उभा राहतो असा आपल्याला कधीकधी प्रश्न पडतो. जीवनात असे आणीबाणीचे प्रसंग आले आणि त्यावेळी एखादी व्यक्ती, विशेष करून अगदी अनोळखी व्यक्ती मदतीचा हात निरपेक्षपणे देऊन गेली की माणूस रूपात परमेश्वर येऊन गेला असंच म्हणावं लागेल. असे अनुभव आपण संत मनहंत यांच्या बाबतीत वाचले आहेत. जनीच्या घरी रे जाशी, भाजीपाला खाशी, कांडोनी दळीशी आवडीने, आरे आरे श्री हरी रे तू माझा संसारी. झाला महार पंढरीनाथ यानेच दामाजीची सुटका केली ना. आध्यात्मिक क्षेत्रात वावर असेल तर याची प्रचिती आपल्यालाही येतेच. साक्षात मृत्यू पुढ्यात असताना जो देवासारखा धावत येतो त्याची किंमत कशातही करता येत नाही. असाच एक विपरीत प्रसंग माझ्यावर ओढवला व मी समर्थदादा महाराज पाडगाव यांचा भक्त असल्याने त्यातून निभावलो, वाचलो. त्याचं असं झालं, मुंबईतील विल्सन या ख्यातनाम महाविद्यालयात TYBScच्या प्रात्यक्षिक परीक्षेची परीक्षक म्हणून माझी नेमणूक झाली होती. 12 मार्च 2009 ही तारीख होती. त्याआधी 4 दिवस मी माझ्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन BP वगैरे तपासून आलो होतो. BP उत्तम आहे, आता गोळ्यांचा डोस कमी करू व त्याचा प्रकारही बदलू असे डॉक्टर मला म्हणाले. औषध कधी कमी झाल्याने मला आनंद झाला होता. प्रात्यक्षिक परीक्षेला परीक्षक जेव्हा बाहेरच्या महाविद्यालयात जातो त्यावेळी त्याला VIP treatment मिळते, त्याला कशाचीच सर नसते. त्यात करून मुंबईच्या महाविद्यालयात हायफाय आदरातिथ्य माणूस बघून भारावतो. मी परीक्षेच्या आदल्या दिवशी मुंबईतील VT GPOजवळ असणाऱ्या माझ्या सुधा परांजपे मावशीकडे आदल्या दिवशी मुक्काम ठोकला होता. दुसऱ्या दिवशी विल्सन कॉलेजला जाताना CST railway बुकिंगसाठी जरा आधीच घरातून बाहेर पडलो. CSTच्या ठिकाणी ट्रेन बुकिंग कुठे होतं याची चौकशी करण्यासाठी 1-2 वेळा जिने चढावे लागले. त्यावेळी मोबाईलचा किंवा ऑनलाईन बुकिंगचा प्रकार तेवढा नव्हता. शिवाय मावशी चौथ्या मजल्यावर राहत असल्याने जिने मला चढ उतार करावे लागले होते. रिझर्वेशन इतरांच्या परीक्षा झाल्याने फुल होतं. मला हवं असणारी बुकिंग माझ्यासाठी 144 नंबर वेटिंगवर होतं. त्या काउंटरवरील बाई म्हणाल्या, उगीच वेटिंगचे पैसे कशाला भरताय, कन्फर्म होणार नाही. मी नाद सोडला आणि विल्सन कॉलेजला जाण्यासाठी 108 नंबरची बस पकडली आणि कॉलेजच्या दारात जाऊन उतरलो. परीक्षा सुरू करण्यापूर्वी नवीन असो वा कॉलेज जुनं असो, अर्धा तास आधी तिथं पोचणं हा माझा दंडक असल्याने 9 वाजता लिफ्टची कल्पना नसल्याने 2-3 जिने जे खूप उंच होते ते दणक्यात चढून मी वर पोचलो. रिझर्वेशन मिळालं नसलं तरी त्याचं टेन्शन नव्हतं, कारण प्रायव्हेट वा STचा प्रवास करताना मला आनंद मिळत असे. दुपारी 2पर्यंत प्रॅक्टिकलचा पहिला सेशन उत्तम पार पडला. 2:30च्या दरम्यान नानाविध पदार्थांची चव घेत मस्तपैकी जेवण झालं आणि आम्ही दुसरा सेशन चालू केला. डोक्यावर मार्च दिवस असल्यामुळे फॅन फुल स्पीडने चालू होता, तरीही मला उकडत होतं. उकडत होतं म्हणण्यापेक्षा घामच फुटत होता. माझ्याबरोबरच्या परीक्षकांना मी सारखा विचारत होतो की तुम्हाला उकडत नाही का, तुम्हाला घाम येत नाही का? एवढा नाही हो, पण सध्या गरमीचे दिवस आहेत, ते परीक्षक मला म्हणाले. 4:30 4:45च्या दरम्यान मी बघतो तर माझी नाडी वेगात पळत आहे असा भास झाल्याने मी ठोके मोजले, ते मिनिटाला 110 पडले. परीक्षेचं काम संपून मी जिने उतरून बाहेर पडलो. जवळच 108चा बस स्टॉप होता. 4-5 मिनिटात बस आली. बसमध्ये बसायला जागाही मिळाली आणि ही बस बरीच फिरत जाते, सी फेस, नरिमन पॉईंट वगैरे करत जाते आणि माझ्या छातीत धाड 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 इंजिन पळू लागलं. बाटलीतलं पाणी प्यालो. नाडीचे ठोके आता मिनिटाला 130 पोचले होते. बसमध्ये वारा लागत असूनही घाम आला होता. हातातला मोबाईलवरून मी माझी गंभीर परिस्थिती मावशीला कळवण्याचा प्रयत्न करत होतो, पण फोन हॅलो म्हणताच कट व्हायचा. पेपरात बसमध्ये हृदयविकाराने मृत्यू, ट्रेनमध्ये मृत्यू अशा बातम्या आपण वाचतो, तशीच बातमी उद्या पेपरला माझ्या नातेवाईकांना व लोकांना वाचायला मिळणार असे वाटले. निदान हातातील मोबाईलवरून घरी संपर्क इतरांना करून मृत्यूपश्चात आपण शेवटचा फोन कुठे केला हे कळावं म्हणून मी मोबाईल स्विच ऑन करून लगेच ऑफ केला, कारण तो शेवटचा लावलेला कॉल होता. आतापर्यंत मी घाबरा, घामाघूम आणि कमालीचा अस्वस्थ होतो. त्यात क्षणभर मृगजळ दिसले तसे समर्थ दादा महाराजांची आठवण आली. डोळे भरून आले आणि मी हात जोडले. मात्र विचारचक्र फिरू लागले.
बसचा शेवटच्या थांब्याजवळ सेंट जॉर्ज इस्पितळ आहे हे मला माहीत होतं. प्रवाशांपैकी शेजाऱ्यांना मला ॲडमिट करा अशी विनंती केली तर? आणि मी लगेचच माझ्या शेजारच्या प्रवाशाला म्हटलं, मेरे को जरा तकलीफ हो रहा है, आप मेहरबानी करके मेरे को सेंट जॉर्ज अस्पताल में ॲडमिट करो, कृपया कीजिए ना. मी परत त्यांना आतुरतेने म्हणालो. त्यावर ते मला म्हणाले, मेरे को जल्दी जाना है. तेवढंच निर्विकार चेहऱ्यानं त्यांनी उत्तर दिलं. मग मी माझ्या पुढच्या लाईनीमधल्या प्रवाशाला विचारलं तर त्यावर त्याने एरंडेल तेल प्याल्यासारखं तोंड करून म्हणाला, नहीं जमेगा. त्याने उत्तर दिलं. मी कंडक्टरला विचारलं, तो म्हणाला, मैं ड्युटी छोडके नहीं आ सकता हूँ. मग मी मागच्या सीटवरच्या त्याचं रंगरूप बघून मराठीतून विचारलं, माझ्या छातीत भरलं आहे, नाडी फास्ट आहे, कृपा करून सेंट जॉर्ज इस्पितळला मला घेऊन जावा. सॉरी, त्याने तोंड फिरवलं. गाडी एव्हाना शेवटच्या स्टॉपवर पोचली. आता आपणच जिद्दीने हॉस्पिटल गाठायचं म्हणून मी उठलो. अंग थरथरत होतं, बीपी वाढलं होतं हे मला कळलं होतं, पण नेहमीची असणारी बीपीची गोळी माझ्या खिशात त्या दिवशी नेमकी नव्हती. एक हात छातीवर धरून पॅसेजमधून मी पुढे उतरण्यासाठी सरकू लागलो. मुंबईत कोणी बेशुद्ध पडला काय किंवा मेला काय, त्याला लाथाडून पब्लिक पुढे जाईल. माणुसकी हे शब्द नाहीशी झालेली कृत्रिमपणे धावणारी मुंबई, त्याला कोणाचा इलाज नसतो. इथला प्रत्येकजण पायाला चाकं लावून बाहेर पडतो आणि ती घेऊन परत घरी येईपर्यंत घरच्यांच्याही जीवात जीव नसतो. मी अत्यंत विमनस्क अवस्थेत पावलं टाकीत असतानाच एका माणसानं मागून मला चाळवलं व म्हणाला, तुम्हास बरं वाटत नाही का? सेंट जॉर्जमध्ये ॲडमिट करायला हवं आहे ना? चला, मी येतो तुमच्याबरोबर. मला केवढा धीर आला म्हणून सांगू. मी त्या माणसाला बसमधून उतरताच जवळजवळ जाऊन बिलगलोच. माझ्या छातीला हात लावून व नाडीची गती बघून तो म्हणाला, तुमचं बीपी प्रचंड वाढलं असावं, चालत जाऊया नको, टॅक्सी करूया. मी घाबरत त्यांना म्हणालो. तो माझा दंड पकडून मला म्हणाला, चला चालत, टॅक्सीपूर्वी आपण हॉस्पिटलला पोचू. एव्हाना त्यानं माझं नाव, गाव, पत्ता, आपल्याकडील डायरीत चालता चालता फोन नंबर एवढं सगळं लिहून घेतलं होतं. मावशीच्या जवळचा फोन नंबर दिला पण तो लागत नव्हता. मी त्या देवमाणसाचं नाव विचारलं. मी मूळ मालवणचा नितीन मालव. मानव की मालव हे ऐकण्याच्या मी मनस्थितीत नसतानाच आम्ही सेंट जॉर्ज कॅज्युअल्टीपर्यंत पोचलो. एव्हाना मी माझ्या मुंबईतील मेव्हण्यांचे पत्नीचा भाऊ प्रदीप याचा फोन नंबर देऊन त्यांना हॉस्पिटलात बोलावून घेतलं.
डॉक्टरनी फसाफस बीपी मशीन फुगवलं आणि ओरडलेच, तुमचं बीपी किती वाढलंय माहिती आहे का तुम्हाला? किती? मी विचारलं. 220/140. सिस्टरने एक गोळी तोंडात टाकायला दिली आणि माझ्या ECGची तयारी केली. ECGत नाडीचे ठोके मिनिटाला 150 होते, पण अन्य ECG normal होता. पण मला टेबलावर त्यांनी झोपून ठेवलं होतं. एव्हाना नितीन मालव माझ्यासाठी धावपळ करत होते. बाहेरची एक गोळी आणून त्यांनी दिली आणि म्हणाले, मावशीचा पत्ता सांगा, मी तिथे जातो व त्यांना कल्पना देतो. VT fort व GPO परिसर मला माहिती आहे. मी पत्ता सांगितला. ते लिहून घेऊन अर्ध्या तासात मावशीच्या मिस्टरांसह आलेच. मावशीचे मिस्टर फार प्रेमळ, दयाळू होते. त्यांचं नाव राजाभाऊ परांजपे. माझा हात हातात घेत ते म्हणाले, अविनाशजी, मला निरोप द्या, असं मालव म्हणाले. मावशीच्या मिस्टरांची त्यांनी गाठ घालून दिली. तुमचा पत्ता व मोबाईल नंबर मला द्या म्हणून माझा मोबाईल त्यांच्याकडे दिला. माझा मोबाईल नंबर घेत ते म्हणाले, उद्या तुमची चौकशी करणारा फोन करेन तेव्हाच पत्ता देईन, आता तुम्ही विश्रांती घ्या. ते निघाले तेव्हा माझे डोळे भरून आले. परत हातात हात घेत ते पाठ फिरून निघून गेले. तुमचे मी ऋण कसे फेडू हे माझे शब्द तोंडात राहताच ते दिसत नाहीसे झाले. माझे मावशे राजाभाऊ परांजपे मला म्हणाले, अरे ते मला एवढंच म्हणाले की मी एक हृदय असलेला सिव्हिल ड्रेसमधला पोलीस ऑफिसर आहे, बस एवढीच माझी ओळख पुरेशी आहे, बाकी काही माझी ओळख तुम्हाला मी करून देणार नाही. रात्र 9:30 वाजता माझे BP normal होताच माझा परत ECG काढण्यात आला. तो नॉर्मल आहे हे पाहताच सेंट जॉर्ज हॉस्पिटलमधून सोडून देण्यात आलं. डॉक्टरनी घरी जाताना मला उपदेशाचे डोस पाजले की प्रवासात बाहेर पडताना नेहमीच्या गोळ्या बरोबर ठेवाव्यात, शक्य झालं तो बीपीच्या गोळ्या बदलू नयेत. तुमचं बीपी, तुमचं मजल्यावरून खालीवर उतरणं, परीक्षेचं टेन्शन, कोकणात जाण्यासाठी रिझर्वेशनसाठी केलेली धावपळ, चढउतार अशा कारणानं अचानक शूट झालं असावं. एवढं बीपी असताना ब्रेन हेमरेज, हार्ट अटॅक, अर्धांग किंवा डोळ्यात रक्त उतरणं काही घडू शकतं. तुम्हाला वेळ न काढता हॉस्पिटलात यायची बुद्धी होणं आणि तो देव माणूस भेटणं यातच तुमची पूर्वपुण्य आहे. आता मात्र खिशात बीपीच्या गोळ्या ठेवत चला. मग उद्या मी परीक्षेचा पेपर घ्यायला जाऊ का? सकाळी इथं येऊन बीपी चेक करा, ते नॉर्मल असेल तर कर्तव्य करायला कोणतीही हरकत नाही, डॉक्टर म्हणाले. मेवण्यांना प्रदीप परांजपेंना बरोबर घेऊन मी बीपी तपासलं.
ते अगदी बरोबर नॉर्मल होतं. दुसऱ्या दिवशीच्या कॉलेजला मी रेल्वेने जात असतानाच त्या देवमाणसाचा माझी प्रकृतीशी चौकशी करणारा फोन आला. मी उत्तम आहे म्हणून सांगून मी त्यांचा पत्ता मागितला. म्हटलं, मला तुम्हाला एक गिफ्ट द्यायची आहे व भेटायचं आहे. त्यावर ते म्हणाले, पत्त्याची जरुरी नाही, मी कधी काळी देवगडला आलो तर भेट घेईन, असं म्हणत त्यांनी फोन कट केला. संध्याकाळी निवांतपणे माझ्या मोबाईलवर आलेला नंबर मी लावला. मला त्या देवमाणसाशी भरभरून बोलायचं होतं, पण तो नंबर एका STD बूथचा होता. माझा विरस झाला. एखाद्यावर डोंगराएवढे उपकार करून ते उपकार वरीच्या दाण्याएवढे नव्हे तर किंबहुना काहीच उपकार नाहीत असं समजणारी माणसं या नितीन मालवसारखी देवमाणसं आहेत म्हणून हे जग चाललं आहे. ही व्यक्ती मला परत आयुष्यात भेटली तर मी भाग्यवान समजेन, नाही भेटली तर मात्र एक शल्य नव्हे पण देवमाणसाचे आभार मी मानू शकलो नाही म्हणून वाईट नक्की वाटेल. आणि त्यांनी मला भरभरून जे जीवदान दिलं असताना मी त्यांना काहीच देऊ शकलो नाही, हे कैलासवासी आरती प्रभूंच्या ओळींनी सतत आठवत राहील. गेले द्यायचे राहुनी तुझे नक्षत्रांचे देणे, गेले द्यायचे राहुनी तुझे नक्षत्रांचे देणे.